नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका क्लास वन ऑफिसर यासाठीच्या ज्या पदांसाठीची जाहिरात आहे त्यासाठी एकशे तेरा जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी पात्रता काय असेल, कोण कोण फॉर्म भरू शकते, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, दिनांक शेवटची काय आहे, संपूर्ण माहिती जी आहे ती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरून पाहायला मिळेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणाहून देखील नोकरीविषयकची प्रत्येक माहिती मिळत राहील. त्याआधी एक सूचना पत्र आहे मित्रांनो याच जाहिराती संदर्भातील, त्याबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती पंचवीस सव्वीस सूचना पत्र, नवी मुंबई महानगरपालिका पदभरती जाहिरात क्रमांक दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, जाहिरात क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस व जाहिरात क्रमांक चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस बाबत ही जाहिरातीबद्दल सूचनापत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. काय म्हटलं या सूचनापत्रकामध्ये की यांनी जाहिरातीबद्दल वृत्तपत्रांमध्ये माहिती दिलेली होती. आचारसंहितेच्या आधी या रिक्रुटमेंटसाठीची जाहिरात स्टार्ट झालेली होती आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो दिनांक होता तो पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा हा कार्यकाळ होता. त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. याची अर्ज करण्याची जी सुरुवात आहे ती वीस जानेवारी सव्वीस ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर आता बघूया मित्रांनो, कोणत्या कोणत्या संवर्गांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे, कशी ही भरती प्रक्रिया असणार आहे, पात्रता काय असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता ही हा जो पी डी एफ आहे तो संपूर्ण क्लास वन ऑफिसर या पदाचा आहे. संपूर्ण मेडिकल क्षेत्रातील पदे आहेत. यामध्ये एकूण एकशे तेरा जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जेवढे काही मेडिकल स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी ही जाहिरात अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहिलात मित्रांनो, तर सर्वच पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी असणार आहे. एस ट्वेंटी वेतन स्तर असणार आहे. छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशा पद्धतीने या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. पदे कोणते कोणते आहेत? वैद्यकशास्त्र तज्ज्ञ यासाठी सोळा जागा आहेत, शल्य चिकित्सकसाठी दहा जागा आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञसाठी एकवीस जागा आहेत, बालरोग तज्ज्ञसाठी सतरा जागा आहेत, क्ष किरण तज्ज्ञसाठी अकरा जागा आहेत, विकृती शास्त्र तज्ज्ञ साठी दोन जागा आहेत. इंटेन्सिव्हिस्ट यासाठी चार जागा आहेत. बधिरीकरण तज्ज्ञ साठी पाच जागा आहेत. अस्थि व्यंग तज्ज्ञसाठी चार जागा आहेत. त्वचा रोग तज्ज्ञ यासाठी एक जागा आहे. रक्त संक्रमण अधिकारीसाठी एक जागा आहे आणि मेडिकल रेकॉर्ड कीपर अधिकारी यासाठी एक जागा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, वैद्यकीय अधिकारीसाठी दोन जागा आहेत. कनिष्ठ वैद्यकीय अधिकारीसाठी सतरा जागा आहेत आणि पशुवैद्यकीय अधिकारी म्हणजेच वेटरनरी डॉक्टरसाठी एक जागा आहे. अशा एकशे तेरा जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी आता जसं की आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची तारीख जी आहे ती वीस जानेवारी सव्वीस पासून ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत याचा कार्यकाळ करून देण्यात आलेला आहे. सूचनापत्र आपण आधीच पाहिलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग आणि आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क आकारल्या जाणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला यासाठी अप्लाय करायचा असेल तर खाली नवी मुंबई महानगरपालिकेची या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. तसेच या ऑनलाईन वेबसाईटवरती देखील तुम्हाला सदर जाहिरातीचे पी डी एफ पाहायला भेटतील. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवरची जी लिंक आहे ती आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर पी डी एफ जर पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर आता पुढे बघा मित्रांनो, महत्त्वाचा पार्ट असा आहे की प्रत्येक पदानुसार या ठिकाणी सामाजिक समांतर आरक्षणानुसार जागेच्या विवरणाचा तक्ता देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. यासाठी आता पहिल्या पदाचं नाव आहे वैद्यकशास्त्र तज्ज्ञ क्लास वन ही पोस्ट आहे. पात्रता मागितली एम डी मेडिसिन, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतरचं सेकंड पोस्ट आहे शल्य चिकित्सक सर्जन, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम एस शल्य चिकित्सक पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्त्रीरोग तज्ज्ञ, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम डी स्त्री व प्रसूतीशास्त्र प्रसूती रोगशास्त्र पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. तथापि पदव्युत्तर पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद विष संबंधित विषयातील पदव्युत्तर पदविकाधारकामधून डी जी ओ मधून भरता येईल अशा पद्धतीने माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे बालरोग तज्ज्ञ पेडियाट्रिशियन, यासाठी एम डी बालरोग चिकित्सा शास्त्र पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. जर हा उमेदवार उपलब्ध झाला नाही तर पदव्युत्तर पदविकाधारकामधून डी सी एच मधून भरता येईल अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर क्ष-किरण तज्ज्ञ रेडिओलॉजिस्ट या पदासाठी एम डी ची पदवी मागितलेली आहे क्ष-किरण शास्त्रामधून. त्यानंतरची त्यांनी काय म्हटलंय, समजा जर उमेदवार उपलब्ध नाही झाला तर D M R D diploma in medical radio diagnosis मधून जर शिक्षण झालेलं असेल तरी देखील चालणार आहे. सदर पदासाठी दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे विकृतीशास्त्र तज्ज्ञ, यासाठी एम डी शरीर विकृतीशास्त्र पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. जर उमेदवार उपलब्ध झाला नाही तर D C P diploma in clinical pathology जर झालेला असेल तर त्यामधून देखील उमेदवार भरला जाईल. यासाठी देखील दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे इंटेन्सिव्हिस्ट, यासाठी एम डी मेडिसिन व इमर्जन्सी मेडिकल किंवा तत्सम कोर्स प्राधान्य. त्यानंतर द्वितीय प्राधान्य कोणाला, एम डी मेडिसिन. तृतीय प्राधान्य कोणाला, एम डी एनेस्थेशिया. चतुर्थ प्राधान्य कोणाला तर एम डी एनेस्थेशिया. आणि पंचम प्राधान्य जे आहे ते एम डी चेस्ट व इमर्जन्सी मेडिकल किंवा तत्सम कोर्स असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे बधिरीकरण तज्ज्ञ ॲनेस्थेशिया. यासाठी एम डी ॲनेस्थेशिया पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. उमेदवार उपलब्ध नाही झाला तर D A diploma in anaesthesia भरण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे अस्थिव्यंग तज्ज्ञ. यासाठी एम डी अस्थिव्यंगशास्त्र किंवा एम एस अस्थिव्यंगशास्त्र पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. डी ऑर्थोमधून पद भरण्यात येईल, यासाठी देखील दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे त्वचा रोग तज्ज्ञ. यासाठी एम डी पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे, त्वचा व गुप्तरोगशास्त्र. त्यानंतरचं पुढचं पद आहे रक्त संक्रमण अधिकारी. यासाठी एम डी पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे, दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे मेडिकल रेकॉर्ड कीपर. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी मागितलेली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारी. यासाठी M D T B and respiratory disease किंवा M D T B chest disease पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे, दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खासगी रुग्णालयातील. त्यानंतरचं पुढचं पद आहे कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी. यासाठी एम बी बी एस पदवी मागितलेली आहे. पुढचं पद आहे पशुवैद्यकीय अधिकारी. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यकीय शास्त्रातील पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे. उमेदवार उपलब्ध न झाल्यास पदवीधारकामधून सदर पद भरण्यात येईल. शासकीय, निमशासकीय कामाचा दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. पशुवैद्यकीय काउन्सिल प्रमाणपत्र मागितलेलं आहे. यासाठी वयोमर्यादा आहे अठरा वर्ष. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा वर्ष ते अडतीस वर्ष आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. तर ही झाली मित्रांनो या संपूर्ण जाहिरातीबद्दलचे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे. आता दुसरी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याबद्दल माहिती आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, ही दुसरी जाहिरात आहे गट ब संवर्गातील पदांसाठी. यामध्ये एकूण सात जागांसाठी जाहिरात निघालेली आहे. सहाय्यक आयुक्त सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी असणार आहे एस सिक्स्टीन चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे, एकूण पाच जागा आहेत. महापालिका उपसचिव यासाठी एस फिफ्टीन एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एक जागा आहे आणि सहाय्यक विधी अधिकारी यासाठी एस फिफ्टीन एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी एकूण यासाठी एक जागा आहे. एकूण सात जागेंसाठी पदभरती आहे. यासाठी देखील एकोणीस फेब्रुवारी शेवटची दिनांक आहे, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. या सदर जाहिरातीसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता पहिल्या पदासाठी सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी मागितलेली आहे. महापालिका उपसचिव म्युनिसिपल डेप्युटी सेक्रेटरी यासाठी विधी शाखेची पदवी म्हणजेच लॉ तुमचं जर झालेला असेल, एल एल बी जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सोबतच तीन वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. त्यानंतर सहाय्यक विधी अधिकारी असिस्टंट लॉ ऑफिसर यासाठी देखील एल एल बी असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन तुमचं मागितलेलं आहे. त्यासोबतच तुमच्याकडे तीन वर्षाचा अनुभव देखील असणं गरजेचं आहे. त्यानंतर आता तिसरी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे गट क संवर्गातील पदांसाठीची आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी बारा जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युतच्या आठ जागा आणि यांत्रिकीच्या चार जागा अशा एकूण बारा जागांसाठी जाहिरात आहे. एक हजार रुपये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी नऊशे रुपये फीस असणार आहे. या ठिकाणी दोन्ही पदांसाठी सामाजिक समांतर आरक्षणाचा तक्ता देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. कनिष्ठ अभियंता विद्युत, ज्युनियर इले इंजिनियर इलेक्ट्रिकल यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची तुमची जर पदवी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता आणि मेकॅनिकल इंजिनियर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. कोणत्या? कनिष्ठ अभियंता यांत्रिकी. तर झाल्या मित्रांनो या तिन्ही जाहिराती आणि तिन्ही जाहिरातीसाठी वयोमर्यादा सेम आहे, अठरा वर्ष, अडोतीस वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा. तर ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात होती मित्रांनो. याबद्दल तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.